पुढची बातमी शिरूरमधनं आहे. शिरूरमध्ये गेले काही दिवस ज्याची ज्याची सातत्यानं दिवस रात्र दहशत आहे, त्या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात, त्याला गोळ्या घालण्यात अखेरीस यश मिळालंय. त्यामुळे नागरिकांनी काहीसा सुटकेचा विश्वास सोडलेला आहे, सुटकेचा निश्वास सोडलेला आहे, असं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. गेले काही दिवस सातत्यानं या बिबट्याच्या दहशतीमुळे लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत होती. त्यामुळे शिरूरमध्ये वन खात्याचं पथक दाखल झालं, पिंजरे लावले गेले आणि हा नरभक्षक बिबट्या ठार झाल्याची माहिती मिळते. रात्री उशिरा वन खात्याने बिबट्याला ड्रोनमध्ये कैद केला आणि यानंतर या बिबट्याला पकडण्यासाठी डार्ट मारला गेला, पण हा डार्ट मिस झाला, पण बिबट्या सावध झाला. त्यानंतर बिबट्यानं वन खात्याच्या कर्मचाऱ्यांवरती प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला. मग दोन शार्प शूटरनं या बिबट्यावर तीन राऊंड फायर केले, यात बिबट्या ठार झाला आणि हा तोच नरभक्षक बिबट्या असल्याची माहिती मिळते. तर शिरूरमधला हा बिबट्या अखेरीस ठार झाल्याची माहिती समोर येते. या बिबट्याने एका तेरा वर्षीय मुलावरती हल्ला केलेला होता आणि या या मुलाचा मृत्यू झालेला होता या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये. अखेरीस या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात मोठं यश मिळालेलं आहे. पण त्याच वेळेला आणखी एक घटना उघडकीस आली की एक छोटा मुलगा कसा वाचला या बिबट्याच्या हल्ल्यापासून. हा मुलगा अंगणामध्ये झोके घेत होता आणि हा मुलगा खेळता खेळता त्याच्या लक्षात आलं की बिबट्या आपल्या अंगणापर्यंत आलेला आहे आणि हा चिमुकला थेट घरामध्ये पळून गेला. हा प्रकार घडलेला आहे Khed तालुक्यातल्या काळेची वाडी परिसरामध्ये. या घटनेनंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि स्थानिकांनी वन खात्याकडे तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आणि पुण्यातल्या शिरूर परिसरामध्ये आणखी एक बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळते. एका बिबट्याला ठार करण्यात आलेला आहे आणि हा तोच नरभक्षक बिबट्या असल्याची माहिती मिळते. तर आणखी एका बिबट्याला जेरबंद करण्यात आल्याची सुद्धा आता माहिती मिळते. त्यामुळे एकूण दोन बिबटे आहेत की जे जेरबंद झाले, त्यातला एक ठार झालाय. त्यामुळे लोकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पण असं असलं तरी सुद्धा बिबट्यांची संख्या मोठी असल्यामुळे लोकांमधली दहशत मात्र कायम आहे. दोन बिबटे जेरबंद झालेत. संतप्त ग्रामस्थ आक्रमक झाल्यानंतर बिबटे पकडा या मोहिमेला वेग आला. वन खात्यानं तीस पिंजऱ्यांचे जाळे रचलेलं आहे आणि त्यातल्या Pimparkhed मध्ये दुसरा बिबट्याही जेरबंद झाल्याची माहिती आहे.
आणि या परिसरातली बिबट्यांची दहशत किंवा बिबट्यांची वाढणारी संख्या याबद्दल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं आपण पाहूया.
केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला घ्यावी द्यावी.